पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा व्यक्ती काजूच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपुत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूलबाळ होत नाही. रत्नपहारी चात्य दरिद्रः. रत्न चोरणारा चात्य दरिद्र होतो. धान्य हरणा मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्व. आईचा वध करणारा व्यक्ती आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषिक कूर्मः. व्याज घेणारा व्यक्ती कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणा प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा व्यक्ती प्रेतयोनीला जातो. परद्रव्य हरणा प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा व्यक्ती प्रेतयोनीला जातो. भृतकाध्यापक शृगाल. पैसे पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा व्यक्ती कोल्ह्याच्या जन्माला जातो. शनिवासरे अद्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. सोमवार रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शीन दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगळे गुडं संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गुड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरुवार दधी जीरकम वा खादित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. गु शुक्र एवं सर्षपम संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. सुकृत जलपानाच तांबूल भक्षणा पाच प्रदूषित जीवा स्वप्नाचं मैथुना. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पाण्याचा विडा खाल्ल्यानं उपवास मोडतो. उपवास प्रदूषित दिवा स्वप्नाचं मैथुनात एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने उपवास मोडतो. अष्टौतान्यव्रतानि आपो मूलभूत हविर्ब्राह्मण्य काम्यच गुरुर्वचनम औषध. आठ वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मोड, धूप, तूप, तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकम प्रतिपद्यते. आत्मा आत्महत्या करणारा व्यक्ती सात साठ हजार वर्ष नरकात राहतो. ना शौचम नोदकम नाग्नी नाश नाश्रुबाधचकारणे. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. उपवास उपवास दिने यस्तु दंत धावन क्रोन सघोरम नरकम व्याघ्र चतुर्. उपवासाच्या दिवशी दात घासणारा व्यक्ती नरकात जातो, त्याला पाच युगापर्यंत वाघ खातात. मातुरम पितरम वापि भ्रातरम सुहृदं गुरुं उद्दिश्य निमज्जते द्वादशं फलं लभेत्. जो आई, वडील, भाऊ, मित्र, परी किंवा गुरु तीर्थस्नान करतो त्या त्या तीर्थस्नानाचा बारा भाग मिळतो. धृतिक्षमा दमस्तेयं शौचम इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षण.
अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणे धीर धृती करेज असे म्हणतात. धीर धीर हं अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणे कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर धृती करेज असे म्हणतात. धीर अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवणे कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर धृती करेज असे म्हणतात. दंतूनी निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यदिष्टम् अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायप्रत प्रविचलन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसाची निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आज येवो किंवा युगाने येवो, तरी तो चांगला मार्ग सोडून त्याला धीर असे म्हणतात. क्रुध्यंतम न प्रतिक्रुध्येत कुष्ठ कुशलम नव्हे. क्रोध करणाऱ्या क्रोध करून दुर्वचन बोलणार आशीर्वाद देऊन मुक्त करा.